नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज मी बनवणार आहे हॉटेलपेक्षाही झणझणीत आणि चमचमीत असा चना मसाला. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. चना मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी एक वाटी चणे रात्रभर भिजत ठेवले होते. हे चणे स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून एका कुकरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. आता याला कुकरमध्ये 4 शिट्ट्या द्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यांमध्ये चणे व्यवस्थित शिजले जातात. मसाला तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले. त्यामध्ये थोडंसं आलं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, किसलेलं सुक्कं खोबरं, त्याचबरोबर थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या सुद्धा घेतलेल्या आहेत. यामध्ये थोडंसं पाणी घेऊन मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इकडे पॅनमध्ये 4 चमचे तेल गरम केले. त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरे टाकले. मध्यम आकाराचे 2 बारीक चिरलेले कांदे टाकायचे. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा छान सोनेरी रंगापर्यंत परतला की त्यामध्ये थोडासा हिंग, थोडीशी हळद टाकली. मिक्सरला बारीक करून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा. मसाला छान परतून घ्यायचा. मसाल्याला तेल सुटले की त्यामध्ये थोडंसं गरम मसाला, धनेपूड, chhole masala, त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट टाकायचं. तेल सुटेपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा. त्यानंतर चणे सुद्धा पहा छान शिजलेले आहेत. मी हाताने सुद्धा चेक करून पाहिलेलं आहे. आता हे शिजलेले चणे आहेत ते सुद्धा या मसाल्यामध्ये ओतून घ्यायचे. अगोदर मी पाणी ओतलेलं आहे. चणे शिजवलेलं तेच पाणी या भाजीला वापरायचं आहे, म्हणजे चव भाजीला छान लागते. आता शिजवलेले चणे सुद्धा यामध्ये टाकायचे आहेत. व्यवस्थित सर्व चणे आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित छान मिक्स करून झालेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं व झाकण लावून एक 5 मिनिटं उकळी येऊ द्यायची आहे. 5 मिनिटांमध्ये व्यवस्थित छान उकळी आलेली आहे. तुम्हाला जर ही रस्सा भाजी हवी असेल जराशी पातळ अशी तरी सुद्धा बनवू शकता, किंवा एकदम अशी घट्ट सुकी भाजी हवी असेल तरी सुद्धा बनवू शकता. पहा छान उकळी आलेली आहे. या ठिकाणी आता बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, कारण कोथिंबीरीशिवाय कोणत्याही पदार्थाला चव सुद्धा लागत नाही आणि तो दिसायला सुद्धा पदार्थ खूप छान दिसतो. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. मला ही भाजी जराशी मध्यम म्हणजे दाटसर हवी आहे, म्हणून मी अजून झाकण लावून आटवून घेणार आहे. मला एकदम पातळही नको किंवा एकदम घट्टही नको, मध्यम अशी दाटसर भाजी हवी आहे. त्यासाठी मी अजून थोडीशी आटवून घेतलेली आहे. पहा अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून व्यवस्थित हलवून घ्यायची भाजी.
तयार आहे आपली झणझणीत असा चना मसाला. ही भाजी तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर किंवा रोटी असेल तर रोटी बरोबर सुद्धा खाऊ शकता. अप्रतिम लागते आणि मुख्य म्हणजे हा चना मसाला देशी चणे आहेत त्याच्यापासून बनवलेला आहे, त्यामुळे तर अप्रतिम टेस्ट लागते याची. recipe नक्की एकदा ट्राय करा व कमेंट करून सांगा. या ठिकाणी एका बाउलमध्ये हा चना मसाला मी काढून घेतलेला आहे. तयार आहे झणझणीत आणि चमचमीत असा चना मसाला. त्याचबरोबर लिंबू आणि कांदा सुद्धा आहे. recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा झणझणीत आणि चमचमीत रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.